कोल्हापूरच्या गजबजलेल्या मार्केटमध्ये एका कोपऱ्यात रजनीताई रोजच्याप्रमाणे आपली छोटीशी टोपली घेऊन बसल्या होत्या. टोपलीत रसाळ, पिवळसर आणि गोड पेरू नीट रचून ठेवलेले होते. रजनीताईंना दोन मुली होत्या. दोन्ही मुली म्हणजे जणू दोन रत्नच. मोठी मुलगी गौरी देशाच्या सीमेवर लष्करात मेजर होती, तर धाकटी गायत्री याच शहराची जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर होती. रजनीताईंना आपल्या दोन्ही लेकींचा प्रचंड अभिमान होता. जेव्हा कोणी विचारत असे, मावशी तुमच्या मुली काय करतात, तेव्हा त्यांची छाती गर्वाने फुगून येई. त्या नेहमी म्हणायच्या, एक देशाचं रक्षण करते आणि दुसरी जिल्ह्याचं. मुली इतक्या मोठ्या पदावर असूनही रजनीताईंची कष्ट करण्याची सवय सुटली नव्हती. त्या आजही कधीकधी बाजारात पेरू विकायला बसायच्या, पण ही गोष्ट त्यांनी आपल्या लेकींना कधीच सांगितली नव्हती. सगळं काही सुरळीत चालू होतं. इतक्यात तिथे एक पोलीस इन्स्पेक्टर आपली बुलेट घेऊन धडधडत आला. त्याचं नाव होतं विक्रांत साळवी. त्याने गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि थेट रजनीताईंच्या टोपलीपाशी येऊन उभा राहिला. साळवीने कोणालाही काहीही न विचारता टोपलीतून एक मोठा पेरू उचलला आणि थेट तोंडात टाकला. रजनीताई जरा बिचकल्या, पण नम्रपणे म्हणाल्या, साहेब, पेरू एकदम गोड आहेत, तोलून देऊ का? विक्रांत साळवीने उद्दामपणे उत्तर दिलं, हो हो, दे 1 किलो. रजनीताईंनी थरथरत्या हातांनी पेरू तोळले आणि पिशवीत भरून दिले. साळवीने पिशवी हातात घेतली, त्यातला पुन्हा एक पेरू काढला आणि तिथेच कचकन चावा घेत खाऊ लागला. 2-3 घास खाल्ल्यावर त्याने तोंड वाकडं केलं आणि खेकसला, अरे काय हे, कसले बेचव पेरू विकतेस ग म्हातारे, याला कसलीच चव नाहीये. रजनीताई घाबरून म्हणाल्या, नाही साहेब, पेरू तर अगदी साखरेसारखे गोड आहेत, पाहिजे तर दुसरा खाऊन बघा. पण साळवी जोरात हसला आणि म्हणाला, ए गप्प बस, तुझे पेरू भंगार आहेत, तू मला फसवतेस, आणि ऐक, याचे मी तुला फुटकी कवडीसुद्धा देणार नाही, समजलं? रजनीताईंनी हिंमत करून हात जोडले आणि काळकुतीला येत म्हणाल्या, साहेब, गरिबाच्या पोटावर पाय देऊ नका, कष्टाचे पैसे आहेत, थोडे तरी द्या. हे ऐकताच साळवीचा पारा चढला. त्याने रागाच्या भरात खाली वाकून ती पेरूची टोपली उचलली आणि रस्त्याच्या पलीकडे भिरकावून दिली. टोपली पालथी झाली आणि सारे पेरू रस्त्यावर, गटारात आणि गाड्यांच्या चाकांखाली चिरडले गेले. रजनीताई हे पाहून सुन्न झाल्या. त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. त्यांचे थरथरणारे ओठ काहीतरी बोलू पाहत होते, पण शब्द फुटत नव्हते. त्यांची मेहनत आणि इज्जत दोन्ही भर रस्त्यात पायदळी तुडवले जात होते. आजूबाजूला बघ्यांची गर्दी जमली होती. लोक नुसते बघत होते, कुजबूज करत होते, पण त्या खाकी वर्दीवाल्याला जाब विचारायची हिंमत कोणातच नव्हती. विक्रांत साळवीने निर्लज्जपणे मिशीवर ताव मारला, बुलेट स्टार्ट केली आणि जणू काही झालंच नाही अशा थाटात तो निघून गेला.
गर्दीतून कोणीही रजनीताईंच्या मदतीला आलं नाही, पण जवळच असलेल्या एका घराच्या गच्चीवर उभा असलेला ओमकार नावाचा मुलगा हे सर्व आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होता. त्याची आतून संतापाने लाही लाही होत होती. तो रजनीताईंना लहानपणापासून ओळखत होता, त्यांचा आदर करायचा. त्याने रेकॉर्डिंग थांबवलं आणि विचार करू लागला की आता काय करावं. त्याला माहीत होतं की रजनीताईंची मोठी मुलगी लष्करात आहे. त्याने कसाबसा तिचा नंबर मिळवला होता. त्याने क्षणाचाही विलंब न लावता तो फोटो गौरी देशमुखला व्हॉट्सअपवर पाठवला आणि खाली एक छोटी ओळ लिहिली, गौरीताई बघा, आज बाजारात तुमच्या आईसोबत काय झालंय. हजारो किलोमीटर दूर बर्फाच्छादित डोंगरांमध्ये सीमेवर असलेल्या चौकीत मेजर गौरी आपली रायफल साफ करत बसली होती. तितक्यात तिच्या फोनची व्हॉट्सअप टोन वाजली. तिने फोन उचलून बघितलं तर अनोळखी नंबरवरून व्हिडिओ आला होता. तिने व्हिडिओ प्ले केला. जसजसा व्हिडिओ पुढे सरकत होता तसतसा गौरीचा चेहरा रागाने लालबुंद होत होता. तिचे शांत डोळे आता निखाऱ्यासारखे पेटले होते. जेव्हा तिने त्या इन्स्पेक्टरला आईची टोपली फेकून देताना पाहिलं तेव्हा तिचे हात रागाने थरथरायला लागले. ज्या आईने तिला आणि तिच्या बहिणीला वाढवण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य खर्ची घातलं, ती आई आज भर रस्त्यात लाचार होऊन रडत होती आणि लोक तमाशा बघत होते. तिच्यातला फौजी जागा झाला. तिची अशी मनस्थिती झाली होती की आत्ताच्या आत्ता तिथे जावं आणि त्या इन्स्पेक्टरची वर्दी खेचून फाडून टाकावी. तिने आपले दात करकचून चावले. तिचा श्वास जोरात चालू लागला. तिने ताबडतोब तो व्हिडिओ आपली धाकटी बहीण कलेक्टर गायत्रीला फॉरवर्ड केला. व्हिडिओ पाठवताच तिने गायत्रीला फोन लावला. गायत्री त्यावेळी आपल्या ऑफिसमध्ये एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये व्यस्त होती. ताईचा फोन बघून तिने मीटिंग थांबवली आणि फोन उचलला. हॅलो ताई, सगळं ठीक आहे ना? काहीही ठीक नाहीये गायत्री. गौरीच्या आवाजातला राग आणि वेदना स्पष्ट जाणवत होती. मी तुला एक व्हिडिओ पाठवलाय, तो आत्ताच्या आत्ता बघ. गायत्रीने फोन होल्डवर टाकला आणि व्हॉट्सअप ओपन केलं. व्हिडिओ बघताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिची आई, तिची साधी भोळी आई रस्त्यावर पडलेल्या पेरूंकडे बघून रडत होती. एका सामान्य इन्स्पेक्टरने तिच्या आईच्या स्वाभिमानाला रस्त्यावर चिरडलं होतं. गायत्रीच्याही डोळ्यात पाणी आलं, पण तिने स्वतःला सावरलं. ती जिल्ह्याची कलेक्टर होती. तिला असं भावनांमध्ये वाहून जाणं शोभणारं नव्हतं. गायत्रीने कापऱ्या आवाजात सांगितलं, ताई, हे मी सहन नाही करू शकत. तिकडून गौरी रागाने ओरडली, मी येते गावी, सुट्टी टाकून येते. त्या हरामखोराला मी सोडणार नाही.
गायत्रीने स्वतःला शांत करत संयमाने उत्तर दिलं, नको ताई, देशाच्या सीमेवर तुझी जास्त गरज आहे. हा माझा जिल्हा आहे, माझा इलाका आहे. ही लढाई मी लढेन. आईला न्याय मी मिळवून देईन आणि तोही कायद्यानेच. गौरी क्षणभर गप्प झाली. आपल्या बहिणीच्या आवाजातील जरब तिला समजली होती. ती म्हणाली, ठीक आहे, पण लक्षात ठेव, त्याला अशी शिक्षा मिळायला हवी की त्याच्या 7 पिढी आठवण ठेवतील. गायत्री म्हणाली, तू काळजी नको करू ताई, आता हे माझं काम आहे. फोन ठेवताच गायत्रीने मीटिंगमध्ये बसलेल्या सर्व अधिकाऱ्यांकडे बघून कडक आवाजात सांगितलं, ही मीटिंग इथेच संपते, तुम्ही सर्वजण जाऊ शकता. गायत्रीने आपली सरकारी गाडी घेतली नाही. तिने एक प्रायव्हेट गाडी मागवली आणि आपल्या जुन्या घराच्या दिशेने निघाली. ऑफिसमध्येच तिने आपले अधिकारी दिमाखाचे कपडे बदलले आणि एक साधा लाल रंगाचा पंजाबी ड्रेस घातला. तिला तिथे कलेक्टर म्हणून नाही, तर एका आईची लेक म्हणून जायचं होतं. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा रजनीताई कोपऱ्यात शून्यात नजर लावून बसल्या होत्या. रडून रडून त्यांचे डोळे सुजले होते. अचानक समोर गायत्रीला पाहून ते दचकल्या. अगं गायत्री, तू इथे कशी? आणि सगळं ठीक तर आहे ना? रजनीताईंनी घाबरत विचारलं. गायत्री काहीच बोलली नाही. ती धावत जाऊन आईच्या गळ्यात पडली. आईच्या कुशीत शिरताच तिला रडू कोसळलं. तिने विचारलं, आई, तू मला हे आधी का नाही सांगितलंस? रजनीताईंनी हुंदके देत उत्तर दिलं, अगं तुला काय सांगणार होते मी? मला तुम्हा दोघांना कोणताही त्रास द्यायचा नव्हता आणि तो माणूस पोलीसवाला आहे. जाऊ दे गं ते सगळं. आज तू इतक्या दिवसांनी आली आहेस, मी खूप खुश आहे. गायत्रीने आईचे डोळे पुसले आणि तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेत ठामपणे म्हणाली, आई, आता तू गरीब आणि एकटी नाही आहेस. तुझी मुलगी या जिल्ह्याची मालक आहे, कलेक्टर आहे मी इथली. मी तुला वचन देते, ज्याने ज्याने तुझा अपमान केलाय त्या प्रत्येकाला याची किंमत मोजावी लागेल. तुझी गमावलेली इज्जत मी तुला परत मिळवून देणारच. रजनीताईंना आपल्या मुलीच्या डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास दिसला. त्या फक्त तिच्याकडे बघतच राहिल्या. त्या रात्री गायत्रीने एक पक्का प्लॅन बनवला. तिला माहीत होतं की जर ती कलेक्टर म्हणून थाटात पोलीस स्टेशनमध्ये गेली तर सर्व पोलीस तिच्या पायाशी लोळण घेतील आणि तो माजलेला इन्स्पेक्टर साळवी कधीच खरं रूप दाखवणार नाही. तिला त्याला रंगे हात पकडायचं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने एक साधा पिवळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस घातला आणि आपल्या सर्वात विश्वासू सहकारी SDM विश्वास पाटील यांना फोन लावला. विश्वास, मी तुम्हाला एक काम देते आणि ही गोष्ट फक्त आपल्या दोघात राहिली पाहिजे, गायत्रीने सांगितलं. विश्वास पाटील म्हणाले, जी मॅडम, आदेश करा. गायत्री म्हणाली, मी आता साध्या वेशात सिटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार लिहून देण्यासाठी जात आहे. मी माझी ओळख लपवून जाणार आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही बरोबर 2 तासांनी जिल्ह्याचे SP, DSP आणि बाकीच्या बड्या अधिकाऱ्यांच्या टीमला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये यायचं. पण जोपर्यंत मी इशारा करत नाही तोपर्यंत कुणीही काहीही बोलायचं नाही. हो मॅडम, जशी तुमची आज्ञा, विश्वासने उत्तर दिलं.
मित्रांनो, आता खरा खेळ सुरू होणार होता. गायत्रीने चेहऱ्यावर ओढणी घेतली आणि एका सामान्य मुलीप्रमाणे रिक्षा पकडून ती सिटी पोलीस स्टेशनला पोहोचली. पोलीस स्टेशनचं वातावरण तसंच होतं जसा तिने विचार केला होता. एक हवालदार खुर्चीवर बसल्या बसल्या डुलक्या घेत होता आणि इन्स्पेक्टर विक्रांत साळवी आणि सिनियर इन्स्पेक्टर प्रताप शिंदे चहा पीत हसून खेळून गप्पा मारत होते. गायत्री घाबरण्याचं नाटक करत त्यांच्या टेबलापाशी गेली. साहेब, मला एक तक्रार करायची होती. सिनियर इन्स्पेक्टर शिंदेने तिला वरपासून खालपर्यंत निरखून पाहिलं. काय झालं? कोणी छेडलं का? जी, काल बाजारात इन्स्पेक्टर साहेबांनी. जसं तिने इन्स्पेक्टरचा उल्लेख केला तसा विक्रांत साळवी सावध झाला. त्याने गायत्रीकडे डोळे वट्टारून पाहिलं. काय ग, कोणत्या इन्स्पेक्टरबद्दल बोलतीयस आणि नाव काय तुझं? साळवीने दरडावून विचारलं. जी, तुम्हीच होतात ते. काल तुम्ही बाजारात एका म्हातारीची पेरूची टोपली रस्त्यावर फेकून दिलीत. मी त्यांची मुलगी आहे. गायत्रीने आवाजात मुद्दाम भीती आणत सांगितलं. हे ऐकताच साळवी आणि शिंदे जोरात हसायला लागले. अरे च्या, म्हणजे तू त्या म्हातारीची पोरगी आहेस होय? साळवीने टिंगल करत म्हटलं. मग काय झालं? ती म्हातारी रस्त्यावर घाण करेल तर लाठी पडणारच ना. चल निघ इथून, कोणतीही FIR घेतली जाणार नाही. गायत्रीने थोडं धाडस दाखवत म्हटलं, पण साहेब, हे बेकायदेशीर आहे. तुम्ही वर्दीचा चुकीचा वापर केलाय. मला तक्रार द्यायचीच आहे. शिंदे आता ओरडला, ए पोरी, तू आम्हाला कायदा शिकवणार का? जास्त जीभ चालवलीस तर तुलाच आत टाकेन. सरकारी कामात अडथळा आणण्याच्या गुन्ह्याखाली जेलमध्ये सडत पडशील. चालती हो इथून. गायत्री तिथेच उभी राहिली आणि म्हणाली, मी FIR लिहिल्याशिवाय जाणार नाही. वाद वाढतच होता. तितक्यात एक हवालदार धावत धावत आत आला. त्याचा श्वास फुलला होता. साहेब, साहेब, दादासाहेब जगताप पोलीस स्टेशनमध्ये येत आहेत. दादासाहेब जगताप हे नाव ऐकताच साळवी आणि शिंदेंच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. दादासाहेब जगताप हे शहरातले एक मोठे आणि दबंग नेते होते, ज्यांच्या तालावर पोलीस नाचायचे. दोन्ही इन्स्पेक्टर खुर्चीवरून असे उडाले जणू त्यांना करंट लागला असेल. अरे लवकर करा, गेट उघडा. शिंदेंनी हवालदाराला हटकलं. ते दोघेही धावत गेटकडे गेले, जणू देवच अवतरला असावा. एक पांढरी शुभ्र स्कॉर्पिओ गाडी पोलीस स्टेशनच्या आवारात येऊन थांबली. त्यातून पांढरा कुर्ता पायजमा घातलेले दादासाहेब जगताप खाली उतरले. आत येताच त्यांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये विचारलं, काय साळवी, काय चाललंय? धंदापाणी जोरात आहे ना? एखादा बकरा कापला की नाही आज? साळवी आणि शिंदे हात जोडून हसू लागले. अरे साहेब, तुमचीच कृपा आहे सगळी, या ना, बसा. पण तेवढ्यात दादासाहेबांची नजर कोपऱ्यात उभ्या असलेल्या गायत्रीवर पडली.
गायत्रीला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू क्षणात मावळलं. त्यांच्या कपाळावर घामाच्या धारा लागल्या आणि त्यांची बोबडीच वळली. ज्या मुलीला ते एक सामान्य मुलगी समजत होते तिला ओळखताच त्यांची भंबेरी उडाली. ते वेगाने पुढे आले आणि गायत्रीच्या समोर जाऊन चक्क हात जोडून उभे राहिले. त्यांची मान आपोआप झुकली. नमस्ते मॅडम, तुम्ही इथे? मला एक फोन तरी करायचा, मी स्वतः हजर झालो असतो. त्यांच्या आवाजातील धडकी स्पष्ट जाणवत होती. इन्स्पेक्टर साळवी आणि शिंदे तर हे बघून आ वासूनच उभे राहिले. त्यांचे डोळे विस्फारले होते. हे काय चाललंय? ही तर त्या पेरूवाल्या म्हातारीची पोरगी आहे ना? मग ज्या दादासाहेबांच्या समोर अख्खा जिल्हा झुकतो ते या साधारण मुलीसमोर हात जोडून का उभे आहेत? ही मुलगी नक्की आहे तरी कोण? साळवीने हळू शिंदेला विचारलं, शिंदे, हे काय चाललंय बे? शिंदेनेही गोंधळून मान हलवली. त्यांना काही समजायच्या आतच बाहेर पोलीस स्टेशनच्या गाड्यांचा सायरन वाजू लागला. एका मागोमाग एक लाल निळे दिवे असलेल्या गाड्या पोलीस स्टेशनच्या दारात येऊन थांबल्या. गाड्यातून DSP, SP आणि जिल्ह्याचे अनेक मोठे अधिकारी उतरले आणि वेगाने पोलीस स्टेशनमध्ये शिरले. ते सर्वजण आले आणि कोणाशीही काहीही न बोलता निमूटपणे गायत्रीच्या मागे रांगेत उभे राहिले, जणू काही ते आपल्या बॉसला रिपोर्ट करत आहेत. आता पोलीस स्टेशनमध्ये भयान शांतता पसरली होती. फक्त पंख्यांचा घर घर आवाज येत होता. साळवी आणि शिंदे आता दगडाच्या मूर्तीसारखे थिजले होते. त्यांच्या घशाला कोरड पडली होती. कपाळावरचा घाम आता टपकू लागला होता. तेवढ्या DCPंनी पुढे होऊन रागाने साळवीकडे बघत कडाडून आवाज दिला, इन्स्पेक्टर, सरळ उभे राहा. तुम्हाला भान आहे का? तुम्ही जिल्ह्याच्या कलेक्टर गायत्री देशमुख मॅडमच्या समोर उभे आहात. कलेक्टर मॅडम हे दोन शब्द त्या पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या बॉम्बसारखे पडले. इन्स्पेक्टर साळवी आणि शिंदेच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यांना असं वाटलं की जणू कोणीतरी त्यांच्या कानात वितळलेलं शीस ओततंय. ते दोघेही थरथरत्या हातांनी आणि फिकट पडलेल्या चेहऱ्याने गायत्रीकडे बघत होते, जिचा काही वेळापूर्वी ती पेरुवालीची पोरगी म्हणून अपमान करत होते. पण आता गायत्रीच्या डोळ्यात एका सामान्य मुलीची भीती नव्हती, तर एका जिल्हाधिकाऱ्याचा, एका कलेक्टरचा दरारा आणि संताप होता. तिने आपल्या थंड पण करारी आवाजात आदेश दिला, इन्स्पेक्टर विक्रांत साळवी आणि inspector Pratap Shinde, you are suspended with immediate effect. तिचा आवाज ऐकून त्या दोघांचा आत्माही हादरला. गायत्रीने पुढे आदेश दिला, SDM Patil या दोघांच्या विरोधात वर्दीचा माज दाखवणे आणि एका सामान्य नागरिक महिलेचा अपमान करणे आणि कर्तव्यात कसूर करणे या गुन्ह्याखाली ताबडतोब FIR नोंदवून घ्या. तसेच यांच्याविरुद्ध त्वरित विभागीय चौकशीसुद्धा सुरू करा.
ACPनी लगेच आपल्या हवालदारांना इशारा केला. बघता बघता त्या दोन्ही इन्स्पेक्टरचे बेल्ट आणि टोप्या उतरवण्यात आल्या. कालपर्यंत जे स्वतःला शहराचे वाघ समजत होते ते आज एका मिनिटात भिजल्या मांजरासारखे मान खाली घालून उभे होते. हे सगळं बघून नेते दादासाहेब जगताप यांनी थोडी हिंमत गोळा केली आणि मधाळ आवाजात म्हणाले, मॅडम जाऊ द्या हो, पोरं आहेत, नादान आहेत, चुका होतात माणसांकडून. मी समज देतो त्यांना, माफ करा या वेळेपुरतं. गायत्रीने दादासाहेबांकडे अशी काही नजर टाकली की त्यांच्या अंगावर काटा आला. ती बाणेदारपणे म्हणाली, दादासाहेब हे नादान नाहीत, तर खाकी वर्दीच्या आड लपलेलं गुंड आहेत. आणि राहिला प्रश्न समज देण्याचा, तर आता त्यांना कायदा समज देईल. आणि हो, तुम्ही या प्रकरणापासून लांब राहिलात तरच बरं होईल, नाहीतर चौकशीची झळ तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. दादासाहेबांचा चेहरा पांढरा फटक पडला. त्यांना समजलं की या नवीन कलेक्टर मॅडमशी पंगा घेणं सोपं नाही. ते गप्पपणे मान खाली घालून तिथून सटकले. पण जाताना त्यांच्या डोळ्यात एक विषारी राग आणि सूड भावना होती, जी गायत्रीने अचूक ओळखली होती. दुसऱ्या दिवशी सगळीकडे हीच चर्चा होती की कलेक्टर मुलीने आपल्या आईला न्याय मिळवून दिला. सगळं काही सुरळीत झाल्यासारखं वाटत होतं, पण खरी लढाई अजून बाकी होती. एका रात्री गायत्री जेवण करत असताना तिच्या पर्सनल नंबरवर एका अननोन नंबरवरून कॉल आला. तिने फोन उचलला. हॅलो. पलीकडून कोणीच काहीच बोललं नाही. फक्त एक भारी श्वासाचा आवाज आला आणि मग एका मशीनसारख्या बदललेल्या आवाजात कोणीतरी बोललं, कलेक्टर साहेबा, शहरात नवीन आहात, जास्त उडू नका. ते इन्स्पेक्टर तर फक्त प्यादे होते. खरा खेळ तर आत्ता सुरू होईल. गायत्रीने कडक आवाजात विचारलं, कोण बोलतंय? तोच ज्याच्या शेपटीवर तुम्ही पाय दिलायत. एवढं बोलून फोन कट झाला. गायत्रीच्या कपाळावर चिंतेच्या आठ्या उमटल्या. तिला समजलं की दादासाहेब जगताप इतक्या सहजासहजी हार मानणाऱ्यातला नाही. ही लढाई संपली नव्हती, तर ती आता अधिक धोकादायक वळणावर आली होती. तिला आता फक्त आईच्या इज्जतीचीच नाही, तर आईच्या जीवाचीही काळजी वाटू लागली. तिने लगेच SPंना फोन करून आईच्या घराच्या आसपास साध्या वेशात 2 पोलीस तैनात करायला सांगितले. तिला आईला घाबरवायचं नव्हतं, पण कोणताही धोका पत्करायचा नव्हता. पुढचे काही दिवस शांततेत गेले. गायत्रीला वाटलं की कदाचित तिच्या धमकीचा असर झाला असावा आणि दादासाहेब गप्प बसले असतील. पण ही शांतता वादळापूर्वीची शांतता होती. एका सकाळी रजनीताई बाजारात आपली पेरूची टोपली लावून बसल्याच होत्या. तितक्यात पोलिसांच्या 3 जीप तिथे येऊन धडकल्या. त्यातून एक नवीन इन्स्पेक्टर उतरला, जो गायत्रीच्या ओळखीचा नव्हता. त्याने रजनीताईंच्या टोपलीकडे बोट दाखवत जोरात सांगितलं, आम्हाला पक्की खबर मिळाली आहे की या पेरूंच्या टोपलीखाली अंमली पदार्थांची तस्करी चालते. झडती घ्या रे याची. कोणाला काही समजायच्या आतच एका शिपायाने रजनीताईंच्या टोपल्यातल्या पेरूंच्या खालून काही तपकीर रंगाच्या पुड्या काढल्या आणि ओरडला, साहेब सापडलं, अंमली पदार्थ सापडले.
सगळ्या बाजारात एकच खळबळ उडाली. लोक कुजबूज करू लागले, अरे बापरे, कलेक्टरची आई अंमली पदार्थ विकते. रजनीताई सुन्न झाल्या. त्या रडत हात जोडून म्हणाल्या, नाही साहेब, हे माझं नाहीये, हे खोटं आहे, कोणीतरी मला फसवलंय. पण कोणीही त्यांचं ऐकलं नाही. पोलिसांनी त्यांना जबरदस्तीने जीपमध्ये कोंबलं आणि घेऊन गेले. ही बातमी वणव्यासारखी शहरात पसरली. TV चॅनल्सवर ब्रेकिंग न्यूज चालू लागली. जिल्हाधिकारी गायत्री देशमुखांच्या आईला अंमली पदार्थ विकताना रंगेहात पकडलं. हा दादासाहेब जगतापांचा मास्टर स्ट्रोक होता. त्यांनी गायत्रीवर थेट हल्ला केला नाही, तर तिची सर्वात मोठी ताकद आणि सर्वात मोठी कमजोरी म्हणजेच तिच्या आईवर वार केला होता. आता गायत्री एका मोठ्या धर्मसंकटात सापडली होती. जर तिने आपल्या पदाचा वापर करून आईला सोडवलं असतं तर तिच्यावर सत्तेचा दुरुपयोग केल्याचा आरोप झाला असता आणि जर ती गप्प बसली असती तर तिची निष्पाप आई जेलमध्ये सडली असती. गायत्रीच्या ऑफिसचे फोन खणखणू लागले. मीडिया, मंत्री, वरिष्ठ अधिकारी प्रत्येकजण जाब विचारत होता. तितक्यात तिची बहीण मेजर गौरीचा फोन आला. तिच्या आवाजात प्रचंड संताप होता. गायत्री, हे काय चाललंय? त्या हरामखोरांची एवढी हिंमत? मी येते आता आणि त्या दादासाहेबाला मी जिवंत सोडणार नाही. गायत्रीने एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःला शांत करत म्हणाली, नाही ताई, तू नको येऊस. जर आपणही त्यांच्यासारखंच बेकायदेशीर वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक उरेल? ही लढाई आता कायद्याच्या चौकटीतच लढली जाईल आणि आपणच जिंकू. गायत्रीने ताबडतोब एक प्रेस कॉन्फरन्स बोलावली. संपूर्ण हॉल पत्रकारांनी खचाखच भरला होता. कॅमेऱ्यांचे फ्लॅश तिच्या डोळ्यांवर पडत होते. तिने माईक हातात घेतला आणि गंभीरपणे म्हणाली, मला माहीत आहे तुमच्या सर्वांच्या मनात काय प्रश्न आहेत. माझ्या आईवर गंभीर आरोप झाले आहेत, पण भारतीय कायदा सर्वांसाठी समान आहे, मग ती एक सामान्य नागरिक असो किंवा कलेक्टरची आई. त्यामुळे या तपासावर माझ्या पदाचा कोणताही प्रभाव पडू नये म्हणून मी स्वतःला या केसच्या तपासातून पूर्णपणे वेगळं करत आहे. जिल्ह्याचे SP एका स्पेशल टीमद्वारे याची निष्पक्ष चौकशी करतील. मला कायद्यावर पूर्ण विश्वास आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच. गायत्रीचा हा डाव बघून दादासाहेब जगतापसुद्धा चकित झाले. गायत्रीचा हा डाव बघून दादासाहेब जगतापसुद्धा चकित झाले. त्यांना वाटलं होतं की गायत्री गोंधळून जाऊन काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल आणि अडकेल, पण तिने तर मोठ्या हुशारीने स्वतःला तपासातून बाजूला करून एक नैतिक विजय मिळवला होता. पण गायत्री फक्त कायद्याच्या भरवशावर शांत बसली नव्हती. तिच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजत होतं. गायत्रीने लगेच ओंकारला बोलावून घेतलं. हा तोच मुलगा होता ज्याने पहिल्यांदा घटनेचा व्हिडिओ बनवला होता.
गायत्री म्हणाली, ओंकार, मला तुझी मदत हवी आहे. तू त्या मार्केटच्या जवळ राहतोस, तिथल्या प्रत्येक हालचालीवर तुझं लक्ष असतं. मग शोधून काढ की त्या दिवशी आईच्या टोपलीच्या आजूबाजूला कोण कोण फिरकलं होतं, कोणाची हालचाल संशयास्पद वाटली का? मला अगदी बारीक सारीक माहिती हवी आहे. आपल्या कलेक्टर ताईंची मदत करण्यासाठी ओमकार एका पायावर तयार झाला. त्याने बाजारातल्या इतर दुकानदारांशी आणि आपल्या मित्रांशी बोलून चौकशी सुरू केली. 2 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर त्याला एक धागा सापडलाच. मार्केटच्या कोपऱ्यावर असलेल्या एका दुकानाच्या CCTV फुटेजमध्ये एक माणूस रजनीताईंचे लक्ष नसताना त्यांच्या टोपलीत हळूच काहीतरी ठेवताना दिसला. त्याचा चेहरा पूर्ण स्पष्ट नव्हता, पण हा तोच माणूस होता ज्याला लोकांनी सस्पेंड झालेला इन्स्पेक्टर साळवी आणि शिंदे यांच्यासोबत अनेकदा पाहिलं होतं. पुरावा हातात आला होता. हा सगळा बनाव दादासाहेब जगतापांनी आपले प्यादे त्या निलंबित इन्स्पेक्टर्सना वापरून रचला होता. आता पाळी गायत्रीची होती. तिने SP साहेबांशी चर्चा करून एक सापळा रचला. त्यांनी शहरात अशी एक खोटी बातमी पसरवली की CCTV फुटेजमध्ये ड्रग्ज ठेवणाऱ्याचा चेहरा स्पष्ट दिसला असून पोलीस त्याला अटक करण्याच्या तयारीत आहेत. ही बातमी कानावर पडताच दादासाहेब जगतापांच्या गोटात खळबळ उडाली. घाबरून त्यांनी लगेच सस्पेंड झालेल्या साळवीला फोन लावला. अरे साळवी, तो माणूस पोलिसांच्या हाती लागता कामा नये, त्याला गायब करा, नाहीतर आपण सगळे अडकलोच म्हणून समजा. दादासाहेबांना कल्पनाच नव्हती की त्यांचा फोन आधीच पोलिसांच्या सर्वेलन्सवर होता. इकडे इन्स्पेक्टर साळवी आणि शिंदे त्या माणसाला शहराबाहेरच्या एका सुनसान माळरानावर ठिकाणावर लावण्यासाठी पोहोचले. तिथे आधीच लपून बसलेल्या गायत्री आणि SPंच्या स्पेशल टीमने त्यांना चहूबाजूंनी घेरलं आणि रंगेहात पकडलं. पोलिसांच्या खाक्या बघताच त्या दोघांनी आणि त्या माणसाने पोपटासारखं सगळं सत्य ओकून टाकलं आणि दादासाहेब जगतापांचं नाव घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी दादासाहेब आपल्या बंगल्याच्या वरांड्यात बसून चहाचे घुटके घेत आपल्या विजयाचा आनंद साजरा करत होते. तितक्यात दरवाजावर जोरात थाप पडली. त्यांनी दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य बघून त्यांच्या हातातला कपच खाली पडला. समोर स्वतः कलेक्टर गायत्री देशमुख, SP आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा उभा होता. दादासाहेबांची बोबडी वळली. हे काय आहे मॅडम? गायत्रीच्या डोळ्यात पोलादासारखी कडक नजर होती. ते शांतपणे पण जरबेने म्हणाली, खेळ खल्लास झाला दादासाहेब. तुमचे प्यादे पकडले गेलेत आणि त्यांनी तुमचे सगळे काळेधंदे उघड केले आहेत. दादासाहेब ओरडले, तुमच्याकडे काहीच पुरावा नाहीये. तुम्ही मला हात लावू शकत नाही, मी नेता आहे. SPंनी पुढे होऊन त्यांच्या हातात अरेस्ट वॉरंट दिलं आणि म्हणाले, सगळे पुरावे आहेत. तुमची कॉल रेकॉर्डिंग आणि तुमच्या माणसांची कबुली, सगळं काही आहे. चला आता गाडीत बसा.
दादासाहेब जगतापांचं राजकीय साम्राज्य एका क्षणात पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळलं. त्यांना हातकड्या घालून पोलीस जीपमध्ये बसवण्यात आलं. त्याच संध्याकाळी रजनीताईंची निर्दोष मुक्तता झाली. जेव्हा त्या जेलमधून बाहेर आल्या तेव्हा समोर गायत्री त्यांना घ्यायला उभी होती. आई लेकी एकमेकींच्या गळ्यात पडल्या आणि ढसाढसा रडल्या. गायत्री आईचे अश्रू पुसत म्हणाली, आई, आता बास झालं. आता तुला पेरू विकायची गरज नाही. आता तुझी ही कलेक्टर मुलगी तुझी काळजी घेईल. दुसऱ्या दिवशी रजनीताईंना आपल्या सरकारी गाडीत बसवून गायत्री आपल्या बंगल्यावर घेऊन गेली. आता दोघी आनंदाने सोबत राहू लागल्या. जेव्हा मोठी मुलगी गौरी आर्मीतून सुट्टी मिळायची तेव्हा तीसुद्धा यायची आणि तिघीजणी पुन्हा आनंदाने एकत्र राहायच्या. सत्याचा विजय झाला होता. मित्रांनो, ही कथा केवळ मनोरंजन आणि प्रबोधनाच्या उद्देशाने बनवली गेली आहे. यामध्ये दाखवलेली सर्व पात्र, घटना आणि संवाद पूर्णपणे काल्पनिक आहेत. कोणत्याही जीवित किंवा मृत व्यक्तीशी, संस्थेशी किंवा घटनेशी याचा काहीही संबंध नाही. कृपया याकडे फक्त एक गोष्ट म्हणून बघावी आणि आनंद घ्यावा. कोणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला गायत्रीचा कोणता निर्णय सर्वात जास्त आवडला. आणि हो, अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.